26 मार्च हा राहुरीच्या इतिहासात काळा दिवस ठरला आहे. अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना केलेले आरोपी त्याच दिवशी निष्पन्न झाले आहेत. मात्र पोलीस आरोपींची नावे जाहीर करत नाही. आरोपींची नावे तात्काळ जाहीर करावीत, त्यांच्या कुटुंबाला आम्ही संरक्षण देऊ, अन्यथा राज्यभर तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा सज्जड इशारा माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम यांनी दिलाय. राहुरी शहरात 26 मार्च रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली होती. या घटनेतील आरोपींची नावे जाहीर करा, तसेच देवळाली प्रवरा येथे 19 तरुणांवर दाखल केलेले खोटे गुन्हे मागे घ्यावे, या मागणीसाठी मराठा एकीकरण समितीच्या वतीने राहुरी पोलीस ठाण्यासमोर आज दिनांक 10 एप्रिल रोजी दुपारच्या सुमारास ठिय्या आंदोलन करण्यात आले. यावेळी देवळाली नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
26 तारखेला जी निंदनीय घटना, त्या घटनेचा उल्लेख करायलाही लाज वाटते छत्रपतींचा मावळा म्हणून, अशी एक घटना राहुरीमध्ये घडली. राहुरी शहरामध्ये त्या दिवशी बंद वगैरे सगळ्या गोष्टी, आंदोलन झालं. पोलीस प्रशासनाने काही दिवसांची मुदत मागितली होती, परंतु काल परवामध्ये आम्हाला कळालं की तपास लागलाय आणि काहींची नावं खरं तर पोलीस प्रशासनाला कळाली आहेत. ती माहिती खरी खोटी हे आम्हाला माहीत नाही, परंतु आपल्यासारखेच काही पत्रकार मित्रांकडून आम्हाला ही माहिती मिळाली. परंतु काही जाती धर्माचं किंवा काय तेढ निर्माण होऊ नये म्हणून ती नावं अजूनपर्यंत जाहीर केली गेली नाहीत. कदाचित ते वरिष्ठ अधिकाऱ्यांशी किंवा अजून कोणाशी त्यांना बोलायचं असेल म्हणून कदाचित ते वेळ घेत असतील. परंतु जर ही घटना घडलेली आहे 26 तारखेची आणि त्या दिवशी काही धर्माच्या बाबतीत धर्मद्वेष निर्माण करण्याचा, दाखवण्याचा प्रयत्न त्या दिवशी केला गेला आणि आजही आमचं म्हणणं आहे की कदाचित ती खरी नावं त्यामुळेच समोर आणली जात नसतील, तर हे योग्य नाहीये. तो कुठल्याही जाती धर्माचा असला तरी तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा गैरवापर अशा प्रकारे जर कुणी करणार असेल तर ते या समाजाला 18 पगड जाती असू देत, 12 बलुतेदार असू देत, यापैकी कुणालाही ते मान्य होणार नाही. त्यामुळे जो काही तपास लागेल, जी काही खरी नावं आहेत ती आमच्या समोर आणावीत, या मागणीसाठी आज हे सर्वपक्षीय सर्वधर्मीय आंदोलन या राहुरी या ठिकाणी झालेलं आहे.
26 तारखेला तुमच्या
जनसामान्य लोकांना तर असंच वाटतंय की आरोपी निष्पन्न झालेले असावे, कारण समाजामध्ये अशा प्रकारच्या चर्चा सर्वत्र चालू आहे आणि आपले जे पत्रकार बंधू आहेत यांना देखील, कारण पत्रकार हा समाजाचा आरसा असतो आणि पत्रकारांना मला तरी वाटतं की ह्या विषयामध्ये बरंच काही माहिती आहे आणि त्यांनी देखील मांडण्याचा प्रयत्न केलाय, परंतु पोलीस प्रशासन मोकळ्या मनानं सांगायला तयार नाही आहे. त्यामुळे आम्ही आज ही आंदोलनाची भूमिका घेतली.
यावेळी प्रशांत मुसमाडे, नितीन पठारे, समीर पठाण, सचिन मसे, सुरेश बानकर, गोरख दळवी यांनी आपले मनोगत व्यक्त करून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना करणाऱ्या आरोपींचे तात्काळ नावे जाहीर करावी अशी एकमुखी मागणी करण्यात आली. दरम्यान आंदोलकांची पोलीस व महसूल प्रशासनाशी चर्चा करून प्रशासनाला 10 दिवसांचा अल्टिमेट दिला. 10 दिवसात आरोपीची नावे जाहीर करावी, अन्यथा 20 एप्रिल रोजी संपूर्ण महाराष्ट्र राज्यात तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी आंदोलकांनी दिलाय. उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, नायब तहसीलदार संध्या दळवी यांना आंदोलकांनी आपल्या मनोगताचे निवेदन दिले. यावेळी विविध पक्षांचे पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. VISION PLUS NEWSसाठी विनाश पटेकर, राहुरी.